इथॉस रियालिटी घेऊन येत आहे पुन्हा एक नवीन प्रकल्प, सहारा इस्टेट, विजापूर रोड हायवे पासून 100 मीटरच्या अंतरावर. आपलं स्वतःचं घर, शहराच्या जवळ पण निसर्गाच्या सानिध्यात. सहारा इस्टेट घेऊन आलाय तुमच्यासाठी विजापूर रोड, सोरेगाव येथे रेसिडेन्शियल ओपन प्लॉट्स. फक्त 100 मीटर नॅशनल हायवे पासून. शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स, पेट्रोल पंप आणि SRPF camp अगदी जवळ. इथे मिळणार आहे कलेक्टर NA, स्वतंत्र ऑनलाईन सातबारा, 9 मीटर डांबरी रोड, अंडरग्राऊंड ड्रेनेज, लाईट आणि पाईपलाईन वॉटर सप्लाय. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना हिरवी गार झाडं, CCTV सुरक्षा आणि प्रिकास्ट कंपाऊंड, ओपन जिम, योग कट्टा आणि ओपन स्पेस. हे फक्त प्लॉट नाही, हे आहे संपूर्ण कुटुंबासाठी सुरक्षित आणि प्रीमियम गुंतवणूक. आजच साईट व्हिजिट करा आणि तुमच्या स्वप्नातील प्लॉटची नोंद करा. अधिक माहितीसाठी आजच कॉल करा 986073.